नमस्कार, जय महाराष्ट्र. आज तो Mira road ला जो मोर्चा निघाला आहे त्याचा जबाबदार आणि फक्त आणि फक्त Naredra mehta आहे. जे दिवशी ते घडलं आपलं Mira road ला जोधपूर स्ट्रीटला, त्याच्या ते दिवशी मॅटर ते दिवशी संपलं होतं. त्यांना दुसऱ्या दिवशी मोर्चा काढायला कोणी सांगितलं? ते दिवशी जर मोर्चा नाही निघाला असता तर आज Mira road ला हे मोर्चा पण नाही निघला असता. आणि Naredra मेहतानी ते दिवशी मारवाडी लोकांना भडकून ते दुकानं बंद करायला लावली. काय गरज होती त्यांना बंद करायची? आणि मराठी आणि मारवाडीच्या मध्ये भांडण लावून तो साईडला झाला. आज त्रास कुणाला होतोय? तो मारवाडी लोकांना त्रास होतोय. दुकानं कोणाची बंद आहे? मारवाडी लोकांची बंद आहे. कशाला कशाला मोर्चा काढायचे? इथे तुम्ही धंदा करायला आलाय की मोर्चा काढायला आलाय? ठीक आहे, त्यांनी ते दिवशी जे झाले तिकडे मिटले रात्री, त्यांनी उलटा बोललं, त्यांनी मारलंय, त्यांनी केस केली, संपली विषय. दुसऱ्या दिवशी कशाला मोर्चा काढायचा? आणि तुम्ही तो Naredra mehta फक्त आणि फक्त मनसे आणि बीजेपी मध्ये आपला Marwadi लोकांच्या मध्ये मनसेचं म्हणजे नाव खराब करायचं काम करतोय, बाकी काय नाही. आणि नंतर ते लोक मारवाडी लोक पण स्टेटसला टाकताय, राजसाहेबाला शिव्या देताय. कशाला शिव्या देताय? नंतर तुम्हाला मारणार नाही तर काय करणार आहे? आपलं गपचूप आपण कमवायला आलं इकडे, कमवायचे. उगाच ते स्टेटस टाकायचे, हे झालं ते केलं. आणि मी स्वतः मारवाडी आहे, तुम्ही काय तुम्ही असं करताय? तुम्ही आपला गपचूप धंदा करायचे. कोणी बोलला मराठीच्या पहिलं भान ठेवा ना, तुम्हाला कोणी मारणार नाही. कोणी मारणार आहे तुम्हाला? कोण मारलंय? माझे मित्र भरपूर मारवाडी आहे, कधी आजपर्यंत कोणाला मारलं नाही. त्याला मस्ती होती, त्यांनी मार खाल्ली. त्यांनी फक्त एवढं बोलायला पाहिजे होतं की साहेब मी शिकतोय आणि काय झालं ते तेवढंच बोलायचं होतं. उगाच मराठी हिंदी चलती हे चलती कशाला बोलायचं? एवढा मोठा धंदा करतोय ना तू तिकडे. आणि मारवाडी लोकांनी पण ते झाल्यानंतर मारवाडी लोक व्हिडिओ बनवत आहे, स्टेटस टाकताय. कशाला? मारवाडीच्या अजून मराठी लोक मारा मारपीट करायचे काय? तुम्हाला समजायला पाहिजे काय नाही. तुम्ही त्या दिवशी मोर्चा काढला नसता तर हे आज झालं पण नसतं. शांत राहा, कोणाला काय बद्दल मराठी भाषेबद्दल बोलू नका. आपण इथे कमवायला आलाय, गपचूप कमवा आणि मराठीचा मान ठेवा. कशाला मनसेला शिवाय देता? पहिला मनसेच काम येते तुम्हाला. हे बीजेपी वाला उपयोग येणार नाही. रोडवरती काम कोण करतोय? मनसेवाला काम करतोय. माझे मित्र त्या दिवशी घटना घडली नंतर मला म्हणते तू मारवाडी आहे, मनसेमध्ये आहे. आणि मनसेमध्ये आहे, हक्कानी आहे, तो माणूस काम करतोय म्हणून आहे. ठीक आहे. आणि फालतू स्टेटस टाकू नका. तुम्हाला हे जास्त त्रास आहे तर जावा गावाला निघून, तिकडे धंदा करा. इकडे महाराष्ट्र तुमची गरज नाहीये. जो महाराष्ट्रावरती प्रेम करेल तोच इकडे राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.